मेहकर येथील ॲडव्होकेट विजय बाजड अपघातात ठार. ट्रकची क्रेटा कारला धडक. मेहकर ते चिखली मार्गावर घडला भीषण अपघात. चिखली ते मेहकर रस्त्यावरील माळखेड फाट्यावर झालेल्या भीषण अपघातात मेहकर येथील एका वकिलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज दिनांक 13 मार्चला दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या एका ट्रकने MH 28 BK 5210 क्रमांकाच्या क्रेटा कारला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात मेहकर येथील प्रतिदयश वकील ॲडव्होकेट विजय हिम्मतराव बाजड वय वर्ष 40 यांचे निधन झाले, तर कारचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ॲडव्होकेट विजय हिम्मतराव बाजड हे जिल्हा सत्र न्यायालयात, उच्च न्यायालयात वकिली करीत होते. अतिशय कष्टातून शिक्षण घेत श्री बाजड यांनी नावलौकिक मिळवला होता. 10 दिवसांपूर्वीच त्यांची भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश लीगल सेलच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. श्री बाजड यांच्या निधनामुळे सामाजिक, राजकीय, वकिली क्षेत्रातून संवेदना व्यक्त होत आहेत.